संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव पासलकर यासोबत बोलून आपण याचं माहिती घेत आहे. शिवाभाऊ पासलकरकडून माहिती घेत आहे की किती दिवसापासून इकडे दांडियाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.
नमस्कार, मी शिवाभाऊ पासलकर. गेले 22 वर्ष माणिकबाग प्रतिष्ठान दांडिया महोत्सव घेत आहे आणि ह्या 22 वर्षात मला ह्या कार्यक्रमासाठी आपल्या परिसरातील सर्वांचं बहुमूल्य सहकार्य असतं. अतिशय सुंदरतेने आणि महिला वर्ग आणि लहान मुले या सर्वांचं खूप सहकार्य आणि त्यांची भरपूर गर्दी आणि या अशीच गर्दी गेले 22 वर्ष असते. आज तिसरा दिवस आहे, अजून पुढचे 7 दिवस बाकी आहेत. इथून पुढे अजून जास्त गर्दी वाढणार आहे आणि माझ्या सिंहगड पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांचंही मला या ठिकाणी भरपूर सहकार्य असतं आणि कुठलाही प्रकारचं गालबोट नसतं, सगळं एन्जॉय चालू असतो. खूप मुलं मुली इथं एन्जॉय करतात.
भाऊ, हे किती दिवसापासून कार्यक्रम, किती वर्षापासून चालू आहे हे कार्यक्रम?
22 वर्षाला कार्यक्रम चालू आहे.
इथे वडगाव सिंहगड रोडचे सगळे कार्य येते का, महिला का वगैरे पुरुष?
पूर्ण ह्या परिसरातील सर्वजण, म्हणजे जसं पंढरपूरच्या वारीला जातात न सांगता, तसं मी रोडला कुठलाही बॅनर न लावता आज हे पब्लिक दरवर्षी वारीसारखं दांडियाला येतं.
काही तुमच्याबद्दल माहिती पण सांगावं आणि या कार्यक्रमाच्या बद्दल पण सांगावं.
सर्वप्रथम नमस्कार आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप जास्त शुभेच्छा. मी श्रेया पासलकर. आम्ही गेले 22 वर्ष झालं हा प्रोग्राम करतोय आणि खूप जास्ती प्रमाणाने तरुणांची गर्दी होती आणि I guess प्रत्येक एजच्या मुलांचीच गर्दी आहे. तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघतालच, छोट्या छोट्या मुलांपासून आजी आजोबा सगळे दांड्याला येऊन एन्जॉय करतात आणि आम्ही हा प्रोग्राम असाच कायम चालू ठेवून सगळ्यांना खूप संधी देणार आहे इथं येऊन खेळायची आणि पुन्हा एकदा सर्वांना माझ्याकडून नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.
वहिनी, तुमचं माहिती पण द्या आणि इकडे कार्यक्रमच्या बद्दल पण सांगावं.
गेले 22 वर्ष माणिकबाग प्रतिष्ठानतर्फे महिला रासदांडियाचे आयोजन आम्ही करत आहोत. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो. महिला वर्ग, मित्रमैत्रिणी सगळे दांडियाचा आनंद घ्यायला इथे येतात. कार्यक्रम खूप उत्साहात साजरा होतो.